पेट्रोलमध्ये पाणी, ग्राहकांचा संताप, महाजन पेट्रोल पंप बंद. रात्रभराच्या पावसाने सर्वत्र हाहाकार माजला होता. नदी नाले ओढ्यावर तसेच रस्त्यावर सुद्धा पाण्याने थैमान घातला होता. परंतु पेट्रोलमध्ये सुद्धा पाणी मिळाल्याने नागरिकांनी चांगला संताप व्यक्त केलाय. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये असलेल्या महाजन पेट्रोल पंपावर पाणी मिश्रित पेट्रोल मिळत असल्याची शंका अनेकांनी व्यक्त केली. काहींनी आपल्या गाडीत माझं पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकल्यानंतर काही अंतरावर गाडी जाऊन बंद पडत होती. मेकॅनिकलकडे दुरुस्ती केल्यानंतर पेट्रोलमध्ये पाणी असल्याची बाब उघडकीस आली आहे. यानंतर दुसऱ्या पेट्रोल पंपावर पेट्रोल भरून गाडी चालवून पाहिली तर गाडी सुरू झाली. त्यानंतर सदर इसमाने महाजन पेट्रोल पंपावर बॉटलमध्ये पेट्रोल घेतल्यानंतर त्यामध्ये पाणी मिश्रित पेट्रोल असल्याचं स्पष्ट दिसत होतं. तसेच त्या ठिकाणी अनेक ग्राहकांच्या गाड्या चालूच होत नव्हत्या. ही बाब अनेकांच्या लक्षात येत असल्याने एकच गोंधळ उडाला. पेट्रोल पंप मालक अशोक महाजन यांना विचारणा केली असता त्यांनी पाणी नसून इथेनॉल असल्याचं सांगून पेट्रोल पंपावरून काढता पाय घेतला आणि पेट्रोल पंप चालूच ठेवला. याबाबत ग्राहकांनी पोलीस स्टेशन व तहसीलदार यांना संपर्क साधला, परंतु तेथूनही समाधानकारक उत्तर भेटले नाही आणि मिश्रित पेट्रोल पंपाने त्रस्त झालेल्यांची संख्या पेट्रोल पंपावर वाढली. तक्रार करणाऱ्या ग्राहकांची संख्या वाढती पाहून आणि घटनास्थळावर लाईव्ह न्यूज चॅनलची टीम पोहोचल्याचं पाहून पेट्रोल पंप चालकांनी ग्राहकांना त्यांची भरपाई देण्याचं कबूल करीत झालेल्या त्रासाबद्दल माफी मागितली आणि यानंतर पाणी मिश्रित पेट्रोल विकल्या जाणार नाही, जोपर्यंत शुद्ध पेट्रोल होत नाही तोपर्यंत पेट्रोल पंप बंद ठेवणार असल्याची प्रतिक्रिया चॅनलशी बोलताना दिली आहे. पाणी मिश्रित पेट्रोलची बाब उघडकीस आणण्यासाठी मनसे शहर अध्यक्ष आकाश रहाटे व शहर उपाध्यक्ष कुणाल डहाळे व तेथील ग्राहकांनी पुढाकार घेतला होता, हे मात्र विशेष.
तुम्हाला पहिलेच म्हणलं वाढवायचं का?
याची गाडी बंद पडलेली आहे बघा.
एक मिनिट, एक मिनिट. आता इतर ग्राहकांसाठी मग काय सुविधा करणार?
बंद बंद
बंद केला त्यांनी, बंद केला.
बंद, पंप बंद करू.
बंद बंद करून टाकतो
बाबा, थांब रे.
थांबा तुम्ही, यांना बोलते, यांच्या तोंडाने ऐकू द्या.
अशोक महाजन बोलवणार मालका.
मी.
आणि
मालकाला बोलवू लागलो, मालक येणार आहे, पाठवलं मला
कोण आहेत मालक?
अशोक महाजन.
अशोक महाजन.
अशोक महाजन यांचं पेट्रोल पंप आहे काय?
हा,
बरं बरं. आणि आता काय करणार, दुरुस्ती कशी होईल?
अशोक महाजन येणार.
ते येऊ लागले तर त्याचा काय प्रॉब्लेम काढते तुम सर्व करून टाकू आपण.
अच्छा, हे मग पूर्ण पेट्रोल बाहेर काढल्यानंतरच हे होईल.
नाही, तसं नाही करायचं आपल्याला.
अच्छा.
हे यातनं त्याचं त्या पंपानं काढावं लागते.
अच्छा.
ते जे जे पाणी झालेलं आहे ते फेकून द्यायचं आहे.
हो,
आणि
मग ते नुकसान गाडीचं आम्ही
पेट्रोलमध्ये जे पाणी झालं ते काढून टाकायचं.
हो हो.
जे केलेलं आहे ते काय करायचं?
हां हां.
गाड्या दुरुस्तीला टाकल्या.